मंचावर विराजमान सर्व नेते मंडळी, आमचा विशाल कोकाटे, सिद्धांत मोरे, सुनील जगताप शिर्डीचे, मंचावर विराजमान समस्त नेते मंडळी आणि परमपूज्य बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेल्या बाबासाहेबांच्या बहादूर भीमसैनिकांना, माता भगिनींना आणि मित्रांनो, आपण मोठे भाग्यवान आहोत. स्वाभिमान सन्मान ज्या बाबासाहेबांच्यामुळे आपल्याला मिळाला, आपल्यासारखे भाग्यवान लोक जगाच्या पार दुसरीकडे नाही आहे. म्हणून काल चेंबूरच्या आनंदनगर झोपडपट्टीतून दरवर्षीप्रमाणे जी भीमज्योत आपण काढली आणि पायी पायी चालत चार किलोमीटर पायी चालत चालत चेंबूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये आपण पोहोचलो बारा वाजता. त्या ती परंपरा आपण सुरू ठेवलेली आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलो ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी.